मुंबईच्या सराफ व्यावसायिकाची एस टी बसमधून तब्बल दीड किलोपेक्षा जास्त सोन्याचे दागिने असणारी बॅग चोरट्याने लंपास केली आहे. कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानकावर रविवारी सायंकाळी पुण्याला जाणारे एस टी बसमध्ये हा प्रकार घडला आहे आणि हा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी सुजित सिंग सुखदेव सिंग चौहान, वय वर्ष बेचाळीस, राहणार माउंट एव्हरेस्ट बिल्डिंग, भक्ती पार्क, वडाळा पूर्व यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चौहान हे वर्षानंतर कोल्हापुरात व्यवसायासाठी आले होते. पाळत ठेवून दोन चोरट्यांनी सोनं लंपास केल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. पोलिसांनी एस टी स्टँडवरील C C T V footage ताब्यात घेतलेले असून दोन संशयितांची छायाचित्र उपलब्ध झाली आहेत. तसेच फिर्यादीच्या कॉल रेकॉर्डची तपासणी केली जात आहे. कोल्हापुरातून पुण्याला जाणाऱ्या एस टी बसमध्ये हा प्रकार घडलेला असून याचा सखोल तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.